रांजणगाव नगरीमध्ये रांजणगाव ते अजमेर यात्रेच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या पंचायत समितीचे सभापती आदरणीय विश्वासाबा कोकडे, आपल्या जिल्हा परिषदचे माजी सदस्य माणिक खेडकर सर, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघाचे संचालक दत्ताभाऊ कदम, आपल्या कानूरच्या सरपंच तांबोळीताई, आमच्या ग्रामपंचायत सदस्य मनीषा वहिनी पाचुंदकर, तांबोळीबाई, आता सगळ्यांचं सन्माननीय व्यासपीठ अण्णा तात्या, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खरं तर आता मुख्य नाव घ्यायचं राहिलं सर की आज ज्यांच्या साठी आपण आजची ही अजमेर यात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार, अधिकृत उमेदवार आदरणीय ज्योती मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, आता आदरणीय काही नाही म्हणलो, आता मी थोडी सवय लागत नाही. आता मनीषाचं पण नाव घेताना माझ्या तोंडात ताई चालू होतं, आता ती सवय लागत नाही, पण थोडीशी गडबड सर होणार आहे. खरं तर मी मनापासून सुरुवातीला या ठिकाणी माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मनापासून धन्यवाद देणार आहे, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेषतः या ठिकाणी धन्यवाद द्यावा लागतील की सरांनी आता सुरुवातीलाच गमतीमध्ये बोलता बोलता मला रात्री SMS टाकला नेताजीराव की आता अजून यात्रा किती करायची. मी आपला हास्याचं चित्र सरांना स्माईल टाकली आणि त्यानंतर मी सगळी माहिती घेतली सर. म्हणजे आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना एवढं मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे की आजपर्यंत जसं माझ्या अगोदर बोलणाऱ्या प्रत्येक मान्यवरांनी उल्लेख केला की आजपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या या परिसरामध्ये अशा प्रकारच्या यात्रा नियोजित केल्या गेल्या नाही. त्याच पद्धतीने सर मला एक गोष्ट या ठिकाणी अभिमानाने, मला माझ्या स्वतःवरती अभिमान आहे माझ्या सगळ्या सहकाऱ्यांवरती अभिमान आहे. मला स्वतःवरती का अभिमान आहे, तर माझ्यासाठी माझे जे सहकारी की आजपर्यंत महाराष्ट्रात देशात कुठंच असं घडलं नसेल सर की एखाद्या निवडणुकीची तयारी 5-5 वर्ष त्या ठिकाणी चालते, पण आज एकही माझा सहकारी त्या ठिकाणी थकला नाही, दमला नाही आणि कुठल्याही प्रकारच्या नियोजनामध्ये कमी पडला नाही, याचा खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी अभिमान आहे. कारण मला आज एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायचं आलं, गेली तब्बल 4-4.5 वर्ष आपण सगळे सहकारी त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या निवडणुकीची तयारी तुम्ही त्या ठिकाणी करत होतो, परंतु अचानक ट्विस्ट झाला आणि आरक्षणात बदल झाला आणि महिला आरक्षण त्या ठिकाणी आलं. पहिले 10-15 मिनिटं 20 मिनिटं मी बी चिनबिन झालो बापू, मला पण कळत नव्हतं काय करायचं काय नाही. मी फोन बंद केला. बंद केल्याच्या नंतर एक अर्धा तास डोकं शांत ठेवलं. डोकं शांत ठेवल्याच्या नंतर मी परत मोबाईल चालू केला तर सर मला सगळ्यात पहिला फोन आला बबलूचा. कुठे आहे म्हणलं तुम्ही? मी म्हणलं मी बाहेर आहे. नाही म्हणलं कुठे आहे सांगा मला आणि सरांना तुम्हाला भेटायला यायचं. मी म्हणलं मी येतो गावात. मी गावात येतो पर्यंत मला आबांनी, दत्ता कदमांनी, शुभ म्हणजे तुम्ही समोर बसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मला फोन करून मला कशा प्रकारे उद्याची ही निवडणूक आपल्याला लढायची या प्रकारचे मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. सर आणि बबलू आम्ही अण्णा तब्बल 4 तास आम्ही घरी बसलो होतो. 4 तास मला सरांनी बबलूनी ज्या पद्धतीने समजून सांगितलं की उद्याची निवडणूक आपल्याला कशा पद्धतीने निवडणूक लढता येईल आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाऊ शकतो याचं अमूल्य मार्गदर्शन माझ्या आयुष्यात मला पहिल्यांदा मामा सरांचं बबलूचं. मी बबलूला आजपर्यंत थोडं सर आपले प्राध्यापक आहे, त्याच्यामुळे सर आपला ज्येष्ठ आहे, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहे. त्याच पद्धतीने मला आबांनी आणि दत्ता कदमांनी, भैया सुद्धा माझ्याकडे तुम्ही गेल्याच्या नंतर सर 2 तास येऊन बसला होता. म्हणजे एवढा आधार तुम्ही सगळ्यांनी मला त्या ठिकाणी दिला. परंतु त्या प्रक्रियेमध्ये मी ज्यावेळेस माझा मोबाईल बापू चालू केला आणि मी मोबाईलचे सर स्टेटस चेक केले तर एवढ्या सगळ्यांचे स्टेटस मला त्या मोबाईलवरती दिसले आणि त्या ठिकाणी मला माझ्यावरती स्वतःवरती अभिमान त्या ठिकाणी वाटला की मी माझ्या आयुष्यात काय कमवलं असेल तर माझ्याबरोबर प्रामाणिकपणे काम करणारे किंवा माझ्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवणारे सहकारी मी माझ्या आयुष्यात कमवले, हे आतापर्यंतच्या सगळ्या या राजकारणामध्ये मी पाहिलेलं आहे. खरं तर आपण असताना संदीपरावने त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की आपण सातत्याने शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. मग त्या विचारधारेला धरून आज आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज आजम्याची यात्रा असेल, माझ्या मुस्लिम बांधवांसाठी अजमेरची यात्रा आयोजित केलेली आहे. माझ्या सगळ्या बौद्ध बांधवांसाठी नागपूरला दीक्षाभूमीची यात्रा आयोजित केलेली आहे. आपल्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मानभाऊ पंथाला मानणारी लोक आहेत, त्या लोकांच्या स्वतः सुद्धा दर्शनाची जाळीच्या देवाची व्यवस्था केलेली आहे. आणि या परिसरामध्ये असणाऱ्या सर्व माझ्यावरती तर मी जेव्हापासून राजकारणात पदार्पण केलं तेव्हापासून माझ्यावरती अत्यंत जीवापलीकडे प्रेम करणारा म्हणजे माझा धनगर समाज. या धनगर बांधवांसाठी सुद्धा आज आदमापूरची बाळूमामाची यात्रा सुद्धा आयोजकांनी त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना सर्वसमाविष्ट करून उद्या आपण सगळेजण येत्या 11 तारखेला उज्जैन ही यात्रा आयोजित केलेली आहे. उज्जैनच्या यात्रेचं सुद्धा नियोजन आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी एवढं उत्तम केलेलं आहे की आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये कधीही एवढी मोठी यात्रा झाली नसेल अशा प्रकारचं आयोजन नियोजन सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आत्ताची सुद्धा ही आजमेची यात्रा अत्यंत नियोजन पद्धतीने आखलेली आहे. त्या नियोजना पद्धतीने ही यात्रा सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारची भावना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी खरं तर व्यक्त करतो. आजच्या व्यासपीठावरती मला सरांनी आबा सूचना दिली. आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करणार आहे की आजपर्यंत मी माझ्या 25 वर्षाच्या राजकारणामध्ये सातत्याने इतरांसाठी मागत गेलो. तुम्ही लोकांनी सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्यावरती प्रेम व्यक्त करून सातत्याने आमच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. मी माझ्या आयुष्यात आज पहिल्यांदा माझ्या स्वतःसाठी काहीतरी मागणार आहे आणि ते मताचं दान उद्याच्या भविष्य काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला द्यावं अशा प्रकारची विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच आश्वासित करू इच्छितो की मला उद्याची ही निवडणूक कुठल्याही स्वार्थासाठी त्या ठिकाणी लढायची नाही, मला उद्याची ही निवडणूक कुठल्याही भ्रष्टाचारासाठी लढायची नाही किंवा मला उद्याची ही निवडणूक माझा कुठला भ्रष्टाचार लपवण्यासाठी लढायची नाही, तर मला ही उद्याची निवडणूक फक्त आणि फक्त समाजाची बांधवांची या ठिकाणी सेवा करण्यासाठी आम्हा दोघांना या ठिकाणी ही निवडणूक लढायची आहे. मी जाता जाता आपल्या सगळ्यांना एवढीच आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्याची ही निवडणूक आपण लढणार आहे. आणि उद्याच्या या निवडणुकीच्या लढत असताना अनेक खोटे मोठे छोटे मोठे म्हणण्यापेक्षा खोटे नाटे आरोप तुमच्यावरती, माझ्यावरती, सगळ्यांच्यावरती सध्या ठिकाणी केले जाणार आहे. काल वाघळ्यामध्ये आम्ही मामा एक तीर्थयात्रा लोक गेली, तिथे दिली चार दारू पाजून सोडून लागली शिवाय द्यायला. सगळ्यांना असं वाटत होतं, माझा स्वभाव जरा थोडासा तापडा असल्यामुळे लगेच तिथं काहीतरी गोंधळ होईल. परंतु मी या ठिकाणी ठरवलेलं आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये जोपर्यंत 5:30 वाजून शेवटचं बटन दाबणार नाही तोपर्यंत आपण सगळ्यांनी डोक्यावरती बर्फ आणि तोंडामध्ये साखर ठेवून उद्याची ही निवडणूक लढायची आहे. आणि मी खात्रीने सांगतो, आपण जर या पद्धतीने जर काम केलं तर भूतो ना भविष्य उद्या या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपला विजय झालेला असेल, एवढंच आश्वासन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. यामध्ये उपस्थित असलेले आपल्या खरेदी विक्री संघाचे सभापती आदरणीय राजेंद्र नरवडे, त्याचप्रमाणे खंडाळ्याचे माजी सरपंच स्वपन, विद्यमान उपसरपंच स्वपन काका नरवडे हे उपस्थित राहिलेले आहे. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. वेळ आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर पुराव्यानिशी आम्ही त्या ठिकाणी सादर करू. कुठलीही गोष्ट हवेत त्या ठिकाणी आम्ही बोलणार नाही. मी परत एकदा सांगतो की मानसिंग पाचुंदकर हा त्याच्या आयुष्यात कधी खोटं बोलला नाही आणि भविष्यात कधी खोटं बोलणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. उद्याच्या निवडणुकीमध्ये आता खूप काही गोष्टी रात्री रात्रीच्या होणार आहे. कोणाला अंडी तळायला सांगितले जातील सर, कोणाला बोंबील. मला कालच एक जण म्हणत होता की रात्री 11:30 आता करणार काय जेवायचं म्हणल्यानंतर. अशी परिस्थिती आपल्यावरती नाही. आपण अशा प्रकारचा प्रचार करणार नाही. रात्री रात्रीचा कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्रास देणार नाही. अशा प्रकारची भावना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर माझं भाषण लागलं सरांनी आहे. वेळ आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बोलू. ज्या पद्धतीने आयोजकांनी या ठिकाणी नियोजन आखलेलं आहे, माऊली शेठ आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी, आता सगळ्यांचं सर नामोल्लेख केला की एखादा अर्धा राहिला की हा राग येतो, परंतु आपले सहकारी सर असे की 5 वर्षात अजून काही एकही कार्यकर्ता आपला किंवा एकही सहकारी आपल्या मायातून गळायला मला दिसत नाही. एवढ्या चांगल्या प्रकारचं, एवढ्या निस्वार्थपणाचं प्रेम आपण सगळेजण माझ्यावरती करताय, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. या यात्रेला मी आंबेगाव शिरूर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम संसदरत्न खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि आपल्या सगळ्यांचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीने मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आयोजकांनी दिलेल्या सगळ्या नियमांचं काटेकोरपणे आपण आपल्या फायद्यासाठी पालन करावं अशी आयोजक माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.